कशा आहेत मित्रांनो, मी तुमची सपना पाटील. आज अजमेरा फॅशनमधले जे पण कलेक्शन आहेत ते मी आणले. आत्तापर्यंत तुम्ही कोणते कोणते व्हिडिओज बघितले होते, जसे की साडीचे बघितले असणार, जसे ड्रेस मटेरियलचे बघितले असणार, अंडरगार्मेंटचे बघितले असणार, खूप सारे तुम्ही व्हिडिओ बघितले असणार. आणि जे आत्ता नवीन कन्सेप्ट आला आहे तो आला आहे कुर्तीचा. जो मी आज व्हिडिओ बनवणार आहे तो आहे kurti कन्सेप्टमध्ये. आणि kurti कन्सेप्टमध्ये फक्त तुम्हाला कुर्तीचाच नाही व्हिडिओ मी दाखवणार आहे, त्याच्याबरोबर जे सेटवाले जे आहेत तो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण स्टार्ट करतोय व्हिडिओ. जसं का मी तुम्हाला हा कन्सेप्ट दाखवत आहे, पूर्ण हँडवर्कचं काम याच्यावरती केलं गेलेलं आहे आणि याच्याबरोबर बॉटम तुम्हाला भेटून जाते आहे. शरारा जे पॅटर्न म्हणतात ते शरारा स्टाईलमध्ये तुम्हाला भेटत आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला जो चंदेरीमध्ये येतो दुपट्टा, तो चंदेरी दुपट्टा याच्यासोबत पूर्ण वेअर करता येतो. सिंपल सोबरमध्ये हे तुम्हाला कन्सेप्ट भेटत आहे. आणि हे गरारा पॅटर्न आता खूप चालतं पण आहे, तुम्हाला रिक्वायरमेंट पण आले असणार. आणि याच्यामध्ये गरारा पॅटर्नमध्ये पण तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज भेटून जातात. आणि दुपट्टे कन्सेप्टमध्ये पाहिजेत, विदाऊट दुपट्टे कन्सेप्टमध्ये पाहिजेत तर तसे तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटीज भेटून जाते. कॅटलॉगची गोष्ट करू तर तुम्हाला अशा टाईपचे वेगवेगळे पॅटर्न भेटून जातात. हे पूर्ण उलनचं जे वर्क केलं गेलेलं आहे आणि तुम्ही बघत असणार किती छान याचं पॅटर्न केला गेलेला आहे. असे खूप सारे तुम्हाला कॅटलॉगमध्ये अलग अलग व्हेरायटीज भेटून जाते. तुम्ही बघत असणार कलर चार्ट पण खूप सुंदर सुंदर आहेत. आणि ही अँकर जी पॅन्ट म्हणतात, सिक्रेट पॅन्ट म्हणतात, ती पॅन्ट तुम्हाला याच्यासोबत भेटत आहे मॅचिंगमध्ये. आणि त्याच्या मी पीसची गोष्ट करू तर हे तुम्हाला त्याच्याबरोबर जो सेम आपण पीस कॅटलॉगमध्ये बघितला आहे, मी त्याच्यातलंच तुम्हाला हा एक पीस दाखवत आहे. हे तुम्ही बघत असणार पूर्ण उलनचं याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे आणि मिरर कन्सेप्टमध्ये याचं वर्क केलं गेलेलं आहे. आणि तुम्हाला बॉटमची जी कन्सेप्ट तुम्हाला दाखवणार आहे, खूप छान असा याचं कॉम्बिनेशन केलं गेलेलं आहे. रिऑन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि जे कन्सेप्ट आहे पूर्ण कलर मॅचिंग करून याच्याबरोबर केलं गेलेलं आहे. आणि दुपट्टा पण याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे. हा पण तुम्हाला चंदेरी कॉटन जो असतो, चंदेरी कॉटनमध्ये तुम्हाला हा दुपट्टा भेटून जातो. आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर खूप सुंदर असा हा दुपट्टा आहे. बघून घ्या, एकदम शेडो करून त्याला बनवला गेलेला आहे. टू टोन फॅब्रिकमध्ये हा बनवला गेलेला आहे. चेक्स पॅटर्नमध्ये याची प्रिंट केली गेलेली आहे. असे खूप सारे तुम्हाला व्हेरायटी भेटून जातात. आणि मी कुर्तीची गोष्ट करू तर याच्यात खूप सारे तुम्ही बघत असणार, तुम्हाला खूप सारी व्हेरायटीज इकडे भेटून जाणार. माझ्या बॅकला पण खूप सारे व्हेरायटीज आहेत आणि आजूबाजूला पण खूप सारे व्हेरायटीज आहे. आणि प्राईसची गोष्ट करू तर तुम्हाला 49 रुपीजपासून स्टार्टिंग आहे. तर हाय रेट्स तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज आमचे कन्सेप्ट अलग अलग बनत असतात, तर जसे प्राईज आहे प्राईजमध्ये पण चेंजेस होत होत जातात. तर लास्टवाले मी प्राईस तुम्हाला नाही सांगणार आहे, फक्त स्टार्टिंग प्राईस सांगणार आहे. आता बघूया आपण वेगळी वेगळी व्हेरायटीज. तर ही तुम्हाला भेटणार आहे पूर्ण चिकन वर्कमध्ये आणि चिकन वर्क जे कन्सेप्ट आहे तो खूप चालतो आणि लेडीजांना हा चिकन वर्क जी kurti असते ती आवडते सुद्धा. ही पूर्ण चिकन वर्कमध्ये तुम्हाला भेटत आहे आणि कपड्याची गोष्ट करू तर इतका सॉफ्ट एकदम मुलायम कपडा तुम्हाला भेटत आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सिम्पल असं वर्क केलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला व्हाईटमध्ये प्लाझो सेट तुम्हाला भेटणार आहे. याच्यावरती तुम्हाला विदाऊट दुपट्टा मिळणार आहे. तुम्हाला दुपट्टा कन्सेप्टमध्ये पाहिजे तर दुपट्टा कन्सेप्टमध्ये पण तुम्हाला भेटून जाणार. कॉम्बिनेशनची गोष्ट करू तर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे, तर हा कन्सेप्ट तुम्हाला नक्कीच आवडला असणार. आणि हे तुम्हाला चिकन वर्कमध्ये खूप सारी व्हेरायटीज भेटून जाते. हे तुम्हाला सिल्क कपड्यामध्ये व्हेरायटीज भेटणार आहे. त्याच्यामध्ये पण खूप असं सुंदर अशी डिझाईन केले गेलेले आहे, वर्कचं त्याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे आणि हे छोटे छोटे असे मोती त्याला केले गेलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला भेटत आहे कॉटनची पॅन्ट आणि ती पण पॅन्ट इतकी फॅन्सी आहे, तुम्ही बघत असणार याच्यामध्ये बटन स्टाईल आणि कट दिला गेलेला आहे. आणि सायझेसची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला खूप सारे सायझेस इथे भेटून जातात. एस पासून सायझेस भेटतात तर 444 XL पर्यंत सायझेस आपल्याकडे अवेलेबल असतात. जर का तुम्हाला खूप सारे व्हेरायटी ठेवायचे असणार तर तुम्हाला सायझेस पण खूप सारे भेटून जाणार आणि कन्सेप्टसुद्धा खूप सारे भेटून जाणार. आणि हा त्याचा दुपट्टा हा त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातो. कलरिंगमध्ये दुपट्टा केला गेलेला आहे. व्हेरायटीची गोष्ट करू मित्रांनो, खूप सारी व्हेरायटी तुम्हाला इथं भेटणार आहे. एक व्हिडिओमध्ये दाखवणं अनपॉसिबल आहे. ही तुम्हाला बॉटम भेटत आहे, कॉटन फॅब्रिकमध्ये येणार आहे. तुम्हाला इथं खूप सारे अलग अलग फॅब्रिकमध्ये व्हेरायटीज भेटून जाते. कॉटनमध्ये पाहिजे कॉटनमध्ये भेटून जाते, सिल्कमध्ये, रिऑनमध्ये सगळे वेगवेगळे पॅटर्न भेटतात. आणि हे जे पॅटर्नची मी गोष्ट करू तर इतका सुंदर असा पॅटर्न आहे, सिम्पलमध्ये आहे आणि बॅक पॅटर्नमध्ये पण याच्यामध्ये वर्क केलं गेलेलं आहे. आणि समजा तुम्हाला ऑनलाईन पण मागवायचं असणार तर मी तुम्हाला दाखवणार आहे हा कोड नंबर. तर हेच तुम्हाला कन्सेप्ट तिथे मागवायचं असेल घरी बसल्यासुद्धा तुम्ही मागवू शकतात. तर हे तुम्ही नोट डाऊन करून घरी मागवू शकतात आणि तुमचे जे मित्र असणार ते तुम्ही स्टेटसला सुद्धा टाकू शकतात. हर प्रकारे तुम्ही सेलिंग करू शकतात. हे तुम्हाला भेटणार आहे रिऑन फॅब्रिकमध्ये आणि याच्यामध्ये पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे आणि छोटी छोटी अशी लायनिंग याच्यामध्ये केले गेलेले आहे. आणि जी येथे कॉलर पॅटर्नमध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत आहे. मी तुम्हाला सांगत होती की जसं सायझेस तुम्हाला अवेलेबल असतील तर ही एल साईज तुम्हाला भेटत आहे. एकदम परफेक्ट फॉर्मॅमध्ये तुम्हाला सायझेस अवेलेबल राहतील. आणि कॉम्बिनेशनची गोष्ट करू इतका छान सुंदर असा कॉम्बिनेशन केला गेलेला आहे. याच्यामध्ये पण पूर्ण ग्रीन कलरमध्ये आणि रेड कॉम्बिनेशन केलं गेलेलं आहे. त्याच्यावरती पण बॉटममध्ये पण तुम्हाला वर्क दिलं गेलेलं आहे. या 5 पीसचा सेट असतो, 6 पीसचा सेट असतो. तुम्हाला सगळे कन्सेप्ट कॅटलॉग पीसमध्ये भेटणार आहे. हा तुम्हाला कन्सेप्ट भेटणार आहे कॉटनमध्ये.
बघत असणार किती सुंदर असा डिझाईन आहे. आणि पॅटर्नची गोष्ट करू तर काहीतरी युनिक याच्यामध्ये बघा किती सुंदर असं पॅटर्न दिलं गेलेलं आहे आणि त्याच्याबरोबर पण तुम्हाला बॉटम भेटणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की आज मी फक्त सिंगल कुर्तीचा व्हिडिओ नाही बनवणार आहे. आज मी तुम्हाला जे सेट असतात जसे की पॅन्ट वगैरे, प्लाझो गरारा अशा कन्सेप्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि कॉम्बिनेशन तुम्हाला बघतच असणार किती छान अशी व्हेरायटी आहे. आणि हे पण तुम्हाला एक मी सिल्क कपड्यामध्ये दाखवणार आहे. ही काहीतरी युनिक पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये हे तुम्हाला चायनीज कॉलरमध्ये हे भेटून जातं. याच्यामध्ये पण पूर्ण मोतीचं वर्क केलं गेलेलं आहे. आणि स्लीवची गोष्ट करू इतकी सुंदर असं याचं स्लीव पॅटर्न आहे. याचे हे पण एकदम तुम्हाला स्ट्रेचेबल भेटून जातं आणि याच्यामध्ये पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि कॅटलॉगची गोष्ट करू तर तुम्हाला अशा टाईपचे कॅटलॉग वेगवेगळे भेटून जातात, एकदम स्टायलिश वेगवेगळे व्हेरायटीज भेटून जातात. तुम्ही बघत असणार पूर्ण प्लाझोवरती पूर्ण हँडवर्क केलं गेलेलं आहे मोतीचं आणि कलर वगैरे पण खूप सुंदर आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो मी तर सांगते तुम्हाला की तुम्ही घरीसुद्धा बसून परचेस करू शकतात आणि तुम्ही यायचं असेल तर एक वेळेस तरी अजमेरामध्ये व्हिजिट तुम्ही करायला पाहिजे, कारण जे पण कन्सेप्ट आहे तुम्ही स्वतः येऊन बघणार तर तुम्हाला नक्कीच कळणार की अजमेरा फॅशनमध्ये काय काय व्हेरायटी आहेत, किती व्हेरायटी आहेत. तर तुम्ही जर का नाही येऊ शकले तर ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे तर त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करा, तर तुम्हाला आमचे जे ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह असतात ते तुम्हाला नक्कीच हेल्प करणार. आणि जर का तुम्ही इथं आले आणि जर येण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही आमचे ऑनलाईन जे एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांना तुम्ही त्यांची हेल्प घेऊ शकतात आणि अजमेरा फॅशनपर्यंत नक्कीच नक्कीच येऊ शकतात. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.